आज आपण इथे तोंडलीची भाजी बनवणार आहे. तर ही भाजी आज मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि त्या पद्धतीने बनवल्यास ही इतकी अप्रतिम खाण्यास लागते आणि खूप छान त्याची टेस्ट येते. तर जास्त वेळ वाया न घालवता चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. सर्वात आधी इथे मी तोंडलीला 3 ते 4दा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. त्यानंतर तोंडलीचे डेट आपल्याला काढून घ्यायचे आहे दोन्ही साईडचे आणि अशा प्रकारे आपल्याला तोंडलीचे साल इथे काढून घ्यायचे आहेत. आणि बरेच जण याचे साल काढत नाहीत, तर जर तुम्हाला साल नसेल काढायचे तर तुम्ही तिथे साल असेच राहू द्या. इथे मी अशा प्रकारे तेंडलीचे साल काढून घेते आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मधून कट करून घ्यायचं आहे. तर आपण इथे असं कट करून घेऊया आणि त्याच्या आतमध्ये बिया असतात, बरेच जण ते बिया खात नाहीत आणि काही जण बिया सुद्धा काढत नाही, ते बियांना तसंच राहू देतात त्यामध्ये. तर तुम्ही इथे बियांना न काढता सुद्धा ते भाजी बनवू शकता आणि जर का बिया काढायच्या असतील तर या पद्धतीने पटकन होईल. तर त्या बियांना काढण्यासाठी आपण एक इथे सोपी ट्रिक वापरणार आहोत, ते म्हणजे आपल्याला इथे चमचाचा वापर करायचा आहे. आणि पहा अशा प्रकारे आपल्याला चमचा गोल फिरवत फिरवत ते बिया आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहे. तर पहा किती सोप्या पद्धतीने अगदी आपण इथे 1 सेकंडमध्ये तोंडलीच्या आतल्या बिया काढून घेतल्या आहेत चमचाच्या सहाय्याने. तर आता जो अर्धा भाग आहे त्यामध्ये आपल्याला 3 हिस्से करायचे आहे. तर आपण इथे अर्धी तोंडली 3 हिस्स्यामध्ये कट करून घेणार आहे आणि पूर्ण तोंडलीला आपल्याला 6 हिस्स्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तोंडलीची भाजी सुद्धा इथे खूप छानपैकी फ्राय होऊन येते आणि खूप छान क्रिस्पी लागते खाण्यास. तर इथे पहा आपण त्याची साल काढली तर तोंडली किती पटकन कापल्या जाते आणि खूप मऊ सुद्धा हाताला ती लागते. तर अशा प्रकारे आपण इथे हे पूर्ण तोंडलीची साल काढून घेऊया आणि कट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इथे आपण सर्व तोंडलीचे साल काढून टाकले आहे आणि त्याच्यामधल्या बिया सुद्धा आपण इथे काढून साईडला घेतल्या आहे. त्यानंतर आपण इथे त्याचे साल काढून व्यवस्थित पहा अशा प्रकारे आपण तोंडलीला कट करून शेप दिला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे सर्व तोंडली आपण इथे कट करून घेतले आहेत. आता आपण फ्राय पॅनमध्ये 2 ते 3 चमचा मोठ्या चमचाने तेल घेतलं आहे आणि इथे फ्राय करायला आपल्याला थोडं जास्त प्रमाणात तेल लागणार आहे. तर आपण हे तोंडली फ्राय पॅनमध्ये तेल गरम झाल्यानंतर टाकली आहे आणि आता हे आपल्याला फिरवून घ्यायचे आहे आणि 2 ते 3 मिनिट आपल्याला हे गॅसवरती असंच त्याला फिरवत राहायचं आहे आणि गॅसला इथे मी मीडियम आचेवरती ठेवला आहे. तर अशाच प्रकारे आपण हे यांना फिरवून घेऊया आणि फिरवता फिरवता त्याला चांगला गोल्डन कलर येईल. तर पहा आपण इथे हे पलटी करतो तर इथे पहा त्याला हलका हलकासा कलर दिसतोय, गोल्डन कलर आलेला आहे. इथे आपण हे पलटी करून घेऊया आणि ह्याला शिजायला बराचसा वेळ लागत नाही. आपण हे फ्राय करतो तर अर्धी भाजी इथे फ्राय झाली तर अर्धी भाजी इथे शिजल्या जाते आणि अर्धी भाजी मसाल्यामध्ये फ्राय होते. तर ही भाजी पटकन इथे बनवली जाते, ह्याला जास्त वेळ लागत नाही. जर काही रेसिपी तुम्हाला सकाळी डब्यामध्ये द्यायची असेल तर तुम्ही याची तयारी आदल्या दिवशी करून ठेवा. त्याला स्वच्छ धुवून त्याचे साल काढून कट करून ठेवले असता तर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याची भाजी बनवायला पटकन सोपे जाते आणि पटकन बनल्या जाते. तर आता आपण हे फ्राय झाले आहे, आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊया आणि ह्यामध्ये थोडेसे फ्राय पॅनमध्ये तेल उरलेले त्याच्या तेलामध्येच आपण 1 चमचा जिरे घातले आहे आणि 7 ते 8 लसणाच्या कळ्याला आपण इथे बारीक कट केलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकून ते आपण इथे फ्राय करून घेऊया. त्यानंतर इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. आपल्या आवडीनुसार आपण हिरवी मिरची टाकू शकतो. आणि त्यानंतर इथे मी एक कांद्याला उभं कट करून टाकलं आहे आणि त्यानंतर आता आपण हे सुद्धा इथे फ्राय करून घेऊया व्यवस्थित. आपल्याला इथे कांद्याला सुद्धा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत इथे फ्राय करून घ्यायचा आहे. तर पहा, कांदा इथे व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि परत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मसाला चांगला इथे फ्राय झाला की आपण याच्यामध्ये भाजी घालणार आहोत. टोमॅटो चांगले फ्राय झाले की आपण त्यामध्ये आता मसाले घालायचे आहे आणि इथे मी 1 चमचा हळद घालते आहे आणि चवीनुसार 1 चमचा मीठ घालते आहे. आणि इथे तुम्ही मिठाचा वापर कमी करत असाल तर तुम्ही कमीसुद्धा मीठ घालू शकता, तसं तर कमी प्रमाणातच मिठाचा वापर केला पाहिजे. नंतर आता आपण हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण फ्राय केलेली तोंडलीसुद्धा याच्यामध्ये टाकून त्यालासुद्धा आपण असं फ्राय करून घेऊया. आणि याच्यावरती आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट झाले की आपल्याला हे भाजीचे झाकण काढून पाहायचे आहे. पटकन आपली भाजी बनवून इथे रेडी झाली आहे. आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईबचे बटन आणि बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे असेच नवीन नवीन रेसिपीजचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी thank you. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. Bye bye.